हाय.
हाय. आज नवरात्रीचा नववा दिवस.
आणि आजचा रंग आहे गुलाबी.
आजचा रंग आहे
गुलाबी. हा. बघता बघता नवरात्रीतला आज नववा दिवस आला सुद्धा आणि कशी नवरात्र संपत आली ते समजलं सुद्धा नाही, हो की नाही? तर रोजप्रमाणे बघा पूजा, रांगोळी असं छान माझं सगळं आवरून झालं होतं इथं. आणि इथं बघा घट एवढा मस्त आलाय ना ह्या वर्षी, तर म्हणजे दरवर्षी छान येतो, उगवतो, पण ह्या वर्षी आणखीनच जास्त छान उगवला होता. आत्तींनी पूजा करून घेतली, त्याच्यानंतर मी सुद्धा करून घेतली आणि मग इकडं मी खिचडी बनवायच्या तयारीला लागले होते. तर गॅलरीमध्ये हा व्हिडिओ सापडला आणि मग माझ्या लक्षात आलं की चला विजयादशमी दसऱ्याचा शुभमुहूर्त तुमच्यासोबत शेअर करूया. तर ह्या वर्षीचा जो आपला दसरा असणार आहे तर तो 2 ऑक्टोबरला आहे. आणि महत्त्वाचं सांगायचं तर विजयादशमी दसऱ्याचे ना 3 शुभमुहूर्त आहेत, पण त्याच्यामधला जो Vijay Muhurat आहे ना तर तो आहे दुपारी 2 वाजून 27 मिनिटापासून ते दुपारी 3 वाजून 14 मिनिटापर्यंत. तर या शुभमुहूर्तामध्येच आपल्याला पूजा करून घ्यायची आहे दसऱ्याची. तर चला मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.